हे घे तुझे 200 रुपये.
कहूँ तुझे लगता है क्यों गलत पलट.
ओ दादा, ओ दादा, काहीतरी द्या हो दादा, लय दिवस झाला खाल्लं नाही हो दादा, काहीतरी द्या.
काय खायचंय?
दादा वडापाव दिला तर चालेल दादा.
वडापाव खायचंय?
हा दादा.
आलो घेऊन.
ओ दादा. मी काय आहे आणि काय करू शकतो माझी मलाच माहिती, अख्ख्या गावाला सांगायची गरज नाही.
आम्हाला का सांगायलाच गांडो?
सत्ता आणला मोटिवेशनच्या आईचा चिना जगून पण देत नाहीत.
काल तू त्या घरी गेलतास ना रे, मग काय झालं?
अरे मी तिच्या मम्मीला नाही आवडत.
मम्मी पण सिंगल आहे का?
अरे तू माझ्यासोबत नको राहत जाऊ, लय मार खाशील. उठ इथला, उठ निघ. अरे तात्या कुठं निघाला?
घरच्यांनी कोथिंबीर आणायला सांगितली.
अरे तुझ्या घरचे तुला हेच काम सांगतात का? कोथिंबीर आण, भाजी आण, चल.
तू कुठे चालला?
काय नाही रे, बायकोने दळण घेऊन पाठवलंय, दळण आणायला चाललोय. ओ दादा थोडं पुढे सोडा की.
बस ना मग.
दादा तुमच्यामुळे आज माणुसकी जिवंत आहे राव.
पुढे पुढे गेलं पानचार गावात गेल्यावर.
दादा पैसे नाहीत की हो. माणुसकीच्या आईचा चिना.
अरे गोट्या कुठं चालला रे?
अरे तिकडे वाघ आलाय ना.
हा मग?
वाघाला मोडायचंय.
हा का? मग हे तात्याला कायला चालवलंय?
अरे त्याचा आडनाव वाघ मोडे ना, म्हणून त्याला घेऊन चाललोय.